जी आर काढताना सरकारचं डोकं ठिकाणावर नव्हतं. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून वडेट्टीवारांचा हल्लाबोल, म्हणाले आम्ही न्यायालयात जाणार. आम्ही मा आज महाराष्ट्रातील ओबीसी नेत्यांची बैठक झाली. यामध्ये विविध पक्षात आणि सामाजिक संघटनांमध्ये काम करणारे नेते होते. अलीकडे घेतलेला निर्णय आणि काढलेला जी आर यामुळे ओबीसीचा फायदा की तोटा यावर चर्चा झाल्याचे काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी व्यक्त केलं आहे. शासनाने काढलेल्या जी आरमध्ये सरसकट त्यानंतर पात्र असे शब्द होते. जे कुणबी आहेत त्यांना आमचा विरोध नाही, ज्यांच्या नोंदी सापडल्या त्याला विरोध नसल्याचं वडेट्टीवार म्हणाले. जी आर काढताना सरकारची बुद्धी आणि डोकं ठिकाणावर नव्हतं एवढं नक्की, अशी टीका वडेट्टीवार यांनी केली. अनेक तज्ज्ञ लोकांशी चर्चा केली. आम्ही न्यायालयीन लढाई लढू. सरकार म्हणत असेल की ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही, पण सर्व काढून घ्यायचं आणि नंतर धक्का लावायचा नाही असं म्हणायचं. आम्ही या विरोधात रस्त्यावरची लढाई आणि न्यायालयीन लढाई लढणार आहोत. पक्षाचे पादत्राणे बाहेर ठेवून लढाई लढायची आहे तसे आम्ही लढणार आहोत, असंही वडेट्टीवार यांनी म्हटलंय. मराठवाडा, मुंबई, कोकण आणि इतर ठिकाणी बैठका घेणार आहोत. तसेच जिल्हा स्तरावर नेमणुका करायच्या, त्यानुसार सुरुवातीला जिल्हानिहाय आंदोलन करणार आहोत, त्यानंतर विभागनिहाय आंदोलन करायचं ठरलेलं आहे. त्याबद्दल नियुक्त्या करण्यात येणार असल्याचं वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे. काही ओबीसी नेत्यांनी सत्ताधाऱ्यांचं मांडलिकत्व पत करत असतील, त्याच बैठकीत आम्ही त्यांचा निषेध केल्याचं वडेट्टीवार म्हटलंय. पहिला जी आर काढला, दुसरा काढला नसता तर आमच्यावर ही वेळ आली नसती. उपस्थित आहेत त्यांचा पाठिंबा आहेच, उपस्थित नाही त्यांनी पाठिंबा द्यावा, असं वडेट्टीवार यांनी म्हटलंय.
मध्ये होता, नंतर तो बदलून पात्र हा शब्द वगळल्यामुळे आता सरसकट असा त्याचा अर्थ होतो, असं सर्व आमच्या ओबीसी नेत्यांचं मत आहे. आम्ही कुणबी जातीच्या लोकांना कुठेही विरोध करत नाही, परंतु ज्यांच्या नोंदी सापडल्या आहेत त्यांनाही विरोध असण्याचं कारण नाही. पण हा जी आर जो काढला यामध्ये सरसकट सर्व मराठा समाजांचा, केवळ मराठवाडाच नव्हे तर महाराष्ट्रातील सर्व मराठा समाजांचा ओबीसीमध्ये समावेश होईल अशा प्रकारचा तो जी आरचा अर्थ निघतो आहे. आम्ही अनेक तज्ज्ञ लोकांशी, वकील लोकांशी चर्चा केली. हा जी आर टिकणार की नाही टिकणार हा वेगळा भाग, आम्ही न्यायालयीन लढाई लढू. परंतु जर सरकार म्हणत असेल की आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्काच लावणार नाही, याचा अर्थ असा होतो की सर्व काढून घ्यायचं आणि वरून म्हणायचा तुमचं काही आम्ही नुकसान केलेलं नाही. आजच्या बैठकीमध्ये अनेक नेत्यांचं असं मत ठरलं की या जी आरच्या विरुद्ध आता लढाई रस्त्यावर उतरून लढली पाहिजे. दोन पातळीवर लढाई लढली पाहिजे, एक न्यायालयीन लढाई आणि दुसरी रस्त्यावरची लढाई. आणि यासाठी आजच्या बैठकीमध्ये सर्व ओबीसी नेत्यांचं एकमत झालेलं आहे की पक्षाचे पादत्राणे बाहेर ठेवून जो जो ओबीसी या ओबीसीच्या हितासाठी, रक्षणासाठी, संरक्षणासाठी येईल त्याला त्यांना त्यांना सोबत घेऊन ही आपण लढाई लढूया. मात्र एकच स्पष्ट आहे की कोणत्याही पक्षाच्या व्यक्तींनी, कुठल्याही पक्षाच्या व्यक्तींनी त्यांची भूमिका प्रामाणिक आणि इमानदारीची असावी, ही या ठिकाणी मुख्यत्वे चर्चेला आलेली बाब आहे. आम्ही कोणाचा अधिकार किंवा कुणाला मिळू नये ही आमची भूमिका नाही, पण आमच्या हक्काचं संरक्षण करणं हा आमचा संविधानिक आणि घटनात्मक अधिकार आहे. त्यासाठी आम्ही एकत्र येऊन या लढाईमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि ती लढाई लढण्याचा निर्णय घेत असताना त्याला महाराष्ट्रातील सर्व नेत्यांनी समर्थन उपस्थित असणाऱ्यांचं आहेच, पण जे आले नाहीत त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांनाही यामध्ये सहभागी करून घ्यायचा असाही निर्णय आज झालेला आहे. लढाई दोन पातळीवर असताना न्यायालयीन लढाईमध्ये आता आम्ही हायकोर्टामध्ये पहिल्या पायरीमध्ये या आठवड्यामध्ये सगळे पिटिशन दाखल करणार. खरं तर मागासवर्गीय आयोगांना जाती कोण जाती कुठल्या प्रवर्गामध्ये असावेत हे ठरवण्याचा अधिकार आहे, परंतु त्यांचाही अधिकार इथे बासनात गुंडाळला दिसतो आणि सरकारने हा जी आर काढताना ज्याला संविधानिक आधार आहे त्याही जे त्याही संस्थेवर किंवा त्या संस्थेला त्यांनी अधिकार शून्य करून टाकल्यासारखी परिस्थिती आहे.
म्हणून सरकार म्हणून जो काही निर्णय हा जी आरच्या माध्यमातून घेतला असेल त्याला न्यायालयात दाद मागणं हा एक पर्याय त्यातला आहे. अशा दोनही पातळीवर गावागावात जाऊन ओबीसीच्या या जी आरचा अर्थ आणि होणारी लढाई यामध्ये सामील करून घेण्याचं आम्ही ठरवलं आहे आणि ही आत्ता आम्ही सुरू करतो आहोत.